नमस्कार दादा नमस्कार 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 काय का बोलता आजचा आप गुढीपाडू आपला शिवमूर्त आणि नवीन वर्षाची सुरुवात आपल्या घरच्या गाडीने एक गुलाल उदलून केलेला आहे काय बोलता बोलतो गुढीपाड्याची सुरुवात आमची चांगली झालेली आहे आणि नवीन वर्ष चांगली झालेली आहे कुठेतरी आम्हाला कुठं अभिमान वाटतंय का आमच्या घरच्या गाडीने गुलाल घेतलेला आहे आणि आमचा पोरांचा आनंद आणि उत्सव तेवढा जोरात साजरा होईल असं वाटतंय आम्हाला नव्वद टक्के आज कसं काय कारण का आज बरेच दिवसांना आपला मैबूब पण आजारात होता आणि आज कुठेतरी आपण फेरा काढलेला गेले मैदानात आणि आज शर्यत केली आणि तो मैबूब म्हटलं म्हणतो ना की माझ्या दावणीवर तयार होणार हत्यार आहे आणि त्याला सात शंभर टक्के देणार आणि गुलाल मिळून दाखवला माझा मैबूब एवढा विश्वास आहे का बोलूच नका आल लक्षात मैबूब मी कानाला प्रत्येक वेळेला बोलतो का जरी आपली हारली महिबूबाची गाडी तू डबल पकड पण माझा मैबूब एवढा विश्वास आहे लक्षात नाही मेरबा मी मैबू मी ज्या वेळी आता गाडीवर होतो त्यावेळी कांबूडच्या भावना पहिला बोलू का महबूबने आपली गाडी घेतली त्यावेळी मी उड्या मारून उतारलो काळी महबूबचं काय सांगणार तुम्ही बरेचसं आता सुरुवातीपासून मैबूबला बघितलं आज कोणत्या महिबूब मुलेच आज आपले एक अस्तित्व निर्माण झालंय आणि आज कोणती अशी शर्यत आहे महिबूबची किंवा कोणत्या असं वेल होती ती का ज्यावेळी ना महबूबची आपल्याला आवड निर्माण झाली ना तिथपासून ती कमीच झाली नाही शंभर टक्के आ त्याच्या आधी पहिला मैबूबा आधी एक तेजा म्हणून बैल होता सो कुंभारकवाड्याचा तो तो माझ्या नावाने पालायचा त्यांनी पण माझा नाव केला त्यानंतर डबल नाव हा मला महिबूब मैबूरी नाव केलं तरी पण आज आजारातून उठून आज एवढ्या आपल्या मध्ये कितीतरी असे महारथी असतात आणि एक टॉपचे सर्व नंदी असतात परंतु कुठेतरी आपल्याला आपल्या नंदीवर विश्वास असतो आपण म्हणताना का हारली तर घरी जाईन पण विश्वास त्या बाई नंदीवरचा प्रेम कधी कमी होऊन देणार नाही ना त्याच रीतीने आज तरी देखील मैबूबला तोच आपण सपोर्ट ठेवता किंवा तोच जीव लावतो हो शंभर टक्के महिबूबाजेवर काना काना आणि अनू शिवाय आमची प सगळी चांग असतं त्याच्यामुळं सर्वांना मी सर्वांना विश्वास ठेवतो आज लक्षात का तुम्ही व्यवस्थित नियोजन करा मी खंबीरपणा आहे तुमच्या पाठीशी आज लक्षात गावठांचे सुनील मडी माझ्यासोबत असतात ते बोलतात मला तो सुद्धा आता बोलावं लागला का पैसे लावायचे आहेत का पण आम्हाला कोण सांगायला येत नाही आज कुठ आज कुठंतरी आहे ना एवढी सगळ्यांची टीम आज एक निस्वार्थ प्रेमापोटी म्हणजे काय आश्चर्य ठेवता आपल्या पाठीमागे असते काय त्यांच्याविषयी सांगणार पोरांचा पहिला हातभार मी पहिला मी कानाला ज्या ज्यावेळी मेहरबान घेवायला गेलो त्यावेळी कानाला आणला पहिली ताकीद दिली का पोहरांचा पहिला हरबाज पहिले जे काय आहे ती पोरं करतील त्यानंतर मला सांगायचा पैशांचा झाला कशाचा झाला पहिला मानधान हा पहिला पोहराना पोरानंतर माझा मी आणि दादा आपण बघतो हा क्षेत्र एकाच नाही तर एका बैला मागे दहा बारा जणांची मेहनत असतो त्याबद्दल काय बोलतात हे त्याबद्दल काय मेहनत मेन बोलूच नका कानाचा आणि <attractions dentro> मेहनत ही एकदम हर्षल झाला परेश झाला सर्वपौर मुलं आहेत ना ही मे फार मेहनत करतात बैलांबद्दल फार मेहनत म्हणजे घर ते घरा हारूनही मारत आणि इथं बैलांचा बैलांचा शेण करतात याचा अर्थ याचा अर्थ त्यांची मेहनत किती आहे कुठेतरी तो नंदीवर जीव आहे आणि आपल्यावर एक विश्वास ठेवून आपले ना सोबत असतात कारण का आज बघितलं ना दादा का या क्षेत्रामध्ये Uh, आज एवढे नाते किंवा एवढे संबंध वाढलेत ना प्रत्येक ज्याला आपण देखील ओळखतो त्याला आपण त्या समोरचा व्यक्ती आपल्याला ओळखतो काय काय तू त्या नाते संबंध आमची एवढी आम्ही जिथे इथं जाऊ आता जिथे इथं नाव पहिले असं होतं का बैलगाडी हा आज नात्या सांगायला लागतं की हा आमचे नातेवाईक आहेत बैलगाडी क्षेत्र एवढा वाढलेल्या बैलगारी क्षेत्र मध्ये आज कसं असतं आता आपण नक्कीच जसं म्हटलं ना का या क्षेत्रा अगोदर आपल्याला समोरच्यांना ओळख द्यायची होती पण आज कुठेतरी आपल्या आपल्या एक प्रसिद्धी मुले समोरचा व्यक्ती एक छाती वर करून किंवा अभिमानाने सांगतो का हा दीपक शेठ पाटील किंवा काना पाटील आपले कॉन्टॅक्टमधले आहेत काय म्हणणार तेव्हा ते काय गर्व होतं आपल्याला नक्कीच आमची छाती तवत उंचवली जाते किंवा एखादा आम्हाला आदर आणि एकाच ठिकाणी व्ही आय पी म्हणून बोलवतो आणि त्याच्याबद्दल आम्हाला खूप गर्व होतं आणि त्याच गावात आपले नातेवाईक असतात किंवा काय असतं त्याच्यामुळं खूप आम्ही मला वाटतं की असं या ठिकाणी जाणं एक सेलिब्रिटी म्हणून त्याच्यामुळं बैलगाडी क्षेत्रा म्हणून आम्हाला ही ओळख आणि हे नाव भेटलेलं आहे ना त्याच्यामुळं आम्ही बैलांचं घरं तर आम्ही उपकार मानतो त्यांच्यामुळे आम्हाला हे घर नाव आणि प्रसिद्धी भेटली दादा दादा शे शेत एक मिनिट फक्त का आज बरेचसं जे जसं म्हणतं का आपण प्रसिद्धीचा आज कुठेतरी आपण मथुरला मैदानात बघत नाही आणि मथुर देखील अलिबागला गेलोय आणि आज तिथे देखील मथुरची बडा मोठा सत्कार होत आहे आणि त्या मागची क्रेज देखील पब्लिक देखील ना तेवढीच होती आणि ते राहुलदादा देखील काय म्हणणार त्याविषयी खरोखर खरं खरं खरो, तर बैलगाडी क्षेत्राला एक सोशल मीडियाद्वारे क्रेज त्यांनी आणली मथुरनी आणि मथुर आणि राहुल पाटील दादा पाटील यांच्यामुळंच सगळे सोशल मीडियाद्वारे सगळीकडे सगळे पोचत गेलेले आहेत आणि त्यांची क्रेज आज जर ते रायगड जिल्ह्यात आहेत आम्हाला अभिमान आहे रायगड जिल्ह्यात जाऊन ते स्वतः तिथं एक सेलिब्रिटी म्हणून त्यांचा सत्कार होतो आहे आणि कु कुठंतरी आम्हाला त्यां आम्ही त्यांच्या घरात पळतो किंवा एक आमचं नातेसंबंधी आहेत त्याच्यामुळं आम मेहबूब आणि मेहरबान हे त्यांचीच बैल पकडून आम्ही इथं मैदानात घेऊन आलो आहे आणि तो पण मथूरसुद्धा आमचाच आहे आणि तो खूप अभिमान वाटतो आम्हाला मथूरबद्दल कुठेतरी मथुरची कमी महबूबने आज मैदानात कमी आ आ एक हे केली का गुलाल मिळून दाखवला आणि मथुरला आपले का कुठेतरी मथूर नसला तरी मैबूब आहे मैदानामध्ये आणि तीच क्रेज तयार ठेवीन ती क्रेज शंभर टक्के राहणार आहे याच्यापुढं ती मथूर आणि महबूब जेव्हा महबूब नसेल तेव्हा मथूर ठेवणार आहे आणि मथूर नसेल तेव्हा मैबूब ठेवणार आहे ही दोन जुळी भावांची एकत्रित आहे आणि मित्रता आहे त्याच्यामुळं मालकही तसे आहेत आणि बैलही सुद्धा तशीच आहेत धन्यवाद दादा शुभेच्छा असतील आपल्याला धन्यवाद दादा